नमस्कार, माणदेश श्रीनाथमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण अशा या ग्रामीण भागातील एकदम गरीब कुटुंबातील असणारे व्यक्तिमत्व आणि आज या मोठ्या शहरामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी झिरोमधून आज बेंगलोर या ठिकाणी गेले, मोठ्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं बिझनेसमध्ये वर्चस्व निर्माण केलं. अशा व्यक्तीशी आज बातचीत करूया. सेठ, तुमचं नाव सांगा.
आमचं नाव मुलानी बाबासाहेब, राहणार थदाळे, तालुका माण, जिल्हा सातारा.
आज तुम्ही थदाळे हा एकदम माण तालुक्यातील ग्रामीण भाग आणि या ग्रामीण भागामधून तुम्ही बेंगलोर या ठिकाणी आपलं जीवनाचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी जागा निवडली. त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर सुरुवात कशी केली?
पहिल्यांदा म्हणजे 1987 आम्ही SSC pass झाल्यानंतर व्यवसायासाठी बँगलोर या ठिकाणी पेंटिंग कामासाठी गेलो.
केला.
लेबर काममध्ये पहिल्यांदा. नंतर एक तुम्हाला साधारण एक 5 वर्ष आम्ही लेबर काम, पेंटिंग ट्रेनिंग केलं, माहिती केली. ती झाल्यानंतर एक 4-5 वर्षानंतर एक
तुम्ही कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये
मनामध्ये एक खंत आला की आपण एक कॉन्ट्रॅक्टर पेंटिंग व्हावं. आपल्या लोकची काय गावं येऊन आपल्या साथमध्ये त्यांचं बी पोटपाणी जीवन आधार मिळावा, आधार मिळावा. या योजनेनं आम्ही 1991ला पेंटिंग कॉन्ट्रॅक्ट ओपन केलं.
91ला तुम्ही पेंटिंगचं कॉन्ट्रॅक्ट.
91ला ओपन पेंटिंग कॉन्ट्रॅक्ट केल्यानंतर आपल्या भागातील जे काही लोक आहेत
रोजगारासाठी
रोजगारासाठी नवीन निर्माण लोक करून इथून नेऊन त्यांना ट्रेनिंग देऊन, काम धंदे देऊन, शिकवून त्या लेवलला आम्ही आजपर्यंत 1000, 2000, 5000 ती सांगता येत नाही किती आली, किती गेली.
तुम्ही भरपूर कुटुंबासनी इथं रोजगार दिला. आज तुम्ही त्या ठिकाणी 40 वर्ष झालं स्थायिक आहे.
दिला तिथे. हो हो.
तुम्ही पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर करत करत तुम्ही नंतर ज्या कंपनीमध्ये एजन्सी घेतली, ते किती साली घेतली?
एजन्सी पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर चालू आपलं रेग्युलर आहे. त्यानंतर आम्ही एक 5 वर्ष अगोदर एशियन पेंट डीलरशिप एशियन पेंटमध्ये 20 साली.
2020 साली.
तर 2020 साली आम्ही ते एशियन पेंटचं डीलरशिप शॉप घेतलं. त्यातून मग ते आपल्या कामात जाणारा माल, इतर काम काय आपले गावचे लोक आहेत ज्यांना मटेरियल लागतो एशियन पेंटचा, ते आपले क्रेडिट म्हणून काय मटेरियल देतो, काय बाहेरचे लोक नेतात. ते दुकान टाकून आम्हाला या दुकानवरती टार्गेट एशियन पेंटनं दिलेलं असतं.
आज तुम्हाला सांगा, माण तालुक्यातून आपले बरेच लोक त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये आहेत, रोजगाराच्या निमित्तानं आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट राहिल्यामुळे त्यांना माल आपला जाईल आणि आपलं बी धंदा वाढेल, आपण बी व्यवसाय काय तर त्या ठिकाणी करू, या निमित्ताने तुम्ही ते शॉप खोललेलं आहे.
हं. हां. हो. हो, हो.
आता त्या शॉपमधून तुम्ही दिवसाचा वर्षाचं काय टर्नओव्हर करत असाल, त्यामध्ये तुम्हाला एशियन पेंटनं कुठं जाण्याची संधी दिली का?
हां. एशियन पेंटने आम्हाला टार्गेट केल्यानंतर वर्षाला 6 महिन्याला आम्हाला ट्रिप देतात.
हां.
कंट्रीमध्ये देतात, आपल्या इंडियामध्ये देतात, दुबईला दिली, सौदीला दिली, इंडियामध्ये तुम्हाला जम्मू काश्मीर दिली.
हां. बरं बरं.
नंतर
देहरादूनमध्ये.
देहरादून दिलं, झारखंडमध्ये दिलं, बॉम्बेमध्ये दिलं.
हां. तुम्ही म्हणजे त्यांच्या कंपनीच्या आधारावर बऱ्याच ठिकाणी भेटी देऊन आलेला आहात.
हं. हो.
तुम्ही कला सिनेमा क्षेत्रातील कलासृष्टीशी त्यांच्याशी संपर्क साधला का? का तुम्हाला?
कलाकार सृष्टीचे आपले अमिताभ बच्चन कलाकार, त्यांच्याशी आम्हाला संपर्क एशियन पेंट या कंपनीमार्फत
हां. म्हणजे एशियनच्या माध्यमातून तुम्ही, हां, एशियन कंपनीच्या माध्यमातून तुम्ही अभिनेता
अभिनेता अमिताभ बच्चनशी आमचा संपर्क आणि जवळीक झाली आहे.
जवळीक झाली. तुम्हाला अवॉर्ड मिळाला का एशियन पेंटमधून?
एशियन पेंटमध्ये आता आम्हाला पाठीमागल्या महिन्यामध्ये त्या वर्षाचे टार्गेट केलं ना 5 करोडचे, 5 करोडच्या टर्नओव्हर, त्यामध्ये आम्हाला अवॉर्ड कंपनीने आमच्या ऑफिसवरती आणून पोहोच केलेला आहे.
5 करोडचं. हं.
हं.
म्हणजे तुम्ही आज या माण तालुक्यातील एकदम ग्रामीण भागात असणारा साधा आणि झिरोमधून बेंगलोर या ठिकाणी तुम्ही एवढं मोठं वर्चस्व निर्माण केलं.
हं. हं. हं.
अशा लोकांचं आपल्या माण तालुक्यामध्ये खरंच दुर्मिळ गोष्ट आहे.
हं. हो, हो.
आणि तुमच्या जोडीला अजून काही माण तालुक्यातील सेठ लोक आहेत ना?
लोक आहेत. आहेत ना, आहेत. आपले ह्याचे आहेत, बाटकीचे आहेत.
हां, बालवडी असते.
मसवड पटेल बाटकी आहे, बालवडीचे लोक काय कंट्रॅक्टर आहेत, इंजबावचे काय आहेत, डंगरवाडीचे लोक आहेत, आम्ही थदाळ्याचे लोक सर्व मुलांनी वस्तीवरील सर्व पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर आहेत. हे सर्व लोक जे होते मुलांनी वस्ती थदाळेस परिसरातील, हे सर्व नवीन लोक आम्ही आमच्याकडे नेऊन त्यांना ट्रेनिंग कामधंदा देऊन त्यांच्या नशिबाने त्यांच्या सत्कर्माने आज चांगल्या कंट्रॅक्ट पदावर सगळे कमसे कम एक 10-15 मुलांनी वस्तील पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर आहेत.
आहे.
ते आम्ही त्यांना सर कार्य दिले, त्यांच्या आशीर्वादाने त्यांचं बी चांगलं, आमचं बी चांगलं.
म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली आपण तुम्ही हा व्यवसाय करत करत तुम्ही शॉपमध्ये एजन्सी घेतली आणि शॉपच्या एजन्सीमुळं तुम्ही आज टॉप लेवलला अभिनेता अशा ठिकाणी तुम्ही भेटी दिल्या, तर तुमचं वर्चस्व झिरोपासून ते 100%च्या शिखरापर्यंत पोहोचलेलं आहे.
ते हां, एशियन पेंट डीलरशिप घेतले. हां. हां. देतात. हां. हां. <coughs> बरोबर.
तर तुम्ही केलेलं काम ॲक्च्युली थादाळेकरासनी आणि माण तालुक्यातील नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून मानलं जात आहे.
<coughs> हो.
तुम्ही काय सांगाल अजून नवीन पिढीला?
नवीन पिढीला काय, जी आपण पाठीमागून जी मार्ग आणला हा कंटिन्यू मार्ग नेला पाहिजे. आपण इथं गावी राहिलो तर आपली सुधारणा बाहेर गेल्याशिवाय होत नाही. तर जसं आपण बाहेर जाव, काय योजना नियंत्रण अशी काय कामं असतील ती टॉपमध्ये नाव कमवून नाव आपल्या तालुक्याचं म्हणा, स्वतःचं जेवण्याचं, काय चार माणसं गावची सुधारण्याचं हे कर्तव्य करून दावायचा हा विषय आमचा आहे.
आणि गावाचं. ओके. आज आपण अशा महान व्यक्तीच्या मुलाखतीचं आपण या ठिकाणी एक सर्वांशी मिळतं जुळतं संवाद घेतला. आज असेच थादाळ्यामधून टॉप लेवलचे व्यक्तिमत्व प्रत्येक नवीन शहरामध्ये जावो आणि त्यांचं बी असंच भरभराटीनं सेटनं जसं वर्चस्व निर्माण केलं असं निर्माण करावं हेच. धन्यवाद. माणदेश श्रीनाथ न्यूज, आत्माराम दादा शिंगाडे, थादाळे. ठीक, फोटो घ्या त्यांचा.
बरं.